जो झाडे वाढवतो तोच निसर्गाचा खरा उपासक होय. या विधानाबद्दल माहिती पुढे वाचा व योग्य विधाने कोणती, ठीक आहे, ते आपल्याला सांगायचे आहे. वरील वाक्य हे मिश्र वाक्य आहे. ठीक आहे, हे विधान जे आहे मित्रांनो ते अगदी बरोबर आहे, कारण इथे जो आणि तो ही दर्शक आणि संबंधी किंवा संबंधी आणि दर्शक सर्वनाम आलेली आहेत. जो हे संबंधी सर्वनाम, तो हे दर्शक सर्वनाम. ओके, आणि म्हणून संबंधी आणि दर्शक सर्वनामांनी जेव्हा दोन वाक्य जोडली जातात तेव्हा ते वाक्य मिश्र वाक्य असते. ठीक आहे, जो झाडे वाढवतो हे प्रधान वाक्य आहे, हे मात्र चुकीचं आहे, कारण मिश्र वाक्य जर संबंधी आणि दर्शक सर्वनामांनी जोडलेली असतील तर संबंधी सर्वनामाला जोडून असणारं जे वाक्य आहे ते प्रधान नाही, गौण वाक्य असते. त्यामुळे जो झाडे वाढवतो हे प्रधान वाक्य आहे, हे चुकीचं आहे, हे वाक्य ठीक आहे गौण वाक्य आहे. ओके, त्याच्यानंतर मग तिसरं क, तोच निसर्गाचा खरा उपासक होय हे गौण वाक्य आहे. अर्थातच तोच निसर्गाचा खरा उपासक हे प्रधान वाक्य आहे, हे गौण वाक्य नाही. अनुसंबंधी सर्वनामाला लागून जे वाक्य असते म्हणजे दर्शक सर्वनामाला लागून जे वाक्य असते, ठीक आहे, ते काय असते, प्रधान वाक्य असते. इथे त्यांनी ते गौण म्हटलेलं आहे, त्यामुळे हे विधान सुद्धा चुकीचं आहे. ओके, जो झाडे वाढवितो या वाक्यात वाक्याला विशेषण वाक्य असेही म्हणता येईल, हे अगदी बरोबर आहे, कारण जो झाडे वाढवितो, ठीक आहे, हे जे गौण वाक्य आहे हे विशेषण गौण वाक्य आहे. कारण काय, हे विशेषणाच्या जागी वाक्य आलेलं आहे. जो झाडे वाढवितो हे वाक्य वापरण्याच्या ऐवजी झाडे वाढविणारा असं विशेषण सुद्धा मी वापरू शकतो. झाडे वाढवणारा निसर्गाचा खरा उपासक होय असं मला म्हणता येईल, पण झाडे वाढविणारा असं न म्हणता मी त्या विशेषणाच्या ऐवजी जो झाडे वाढवितो हे वाक्य वापरलेलं आहे. मग विशेषणाच्या जागी ते गौण वाक्य वापरलेलं आहे, म्हणून ते विशेषण गौण वाक्य आहे. आणि म्हणून हे विधान जे आहे ती हे काय अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे आपलं अ आणि ड विधान बरोबर आहे आणि म्हणून एक नंबरचा पर्याय आपलं काय आहे, उत्तर आहे. Okay, yes.